म्हणजे हा प्रश्न कुणाच्या धार्मिक कर्मकांडाशी संबंधित नाही, परंतु वटसावित्रीची पूजा केली जाते. आणि त्या श्यामच्या आई हे अत्यंत अजरामर पुस्तक, त्याच्यामध्ये श्यामची आई असते आजारी आणि मग ती सांगते की तू आता वडाला फेऱ्या घाल, आणि श्याम पुरुष असल्यामुळे लाजतो आणि त्याच्यामुळे ती म्हणते अरे चांगलं काम करायला लाजायचं कशाला. हां, आता मी याच्यावर असा प्रश्न विचारला की आजची श्यामची आई काय सांगेल आणि आजच्या श्यामनी काय बोलावं. म्हणजे मी त्या श्याम म्हणजे साने गुरुजी, त्या साने गुरुजींनी स्थापन केलेल्या साधनेचा मी गेला चौदा वर्ष संपादक आहे, म्हणून मला हा प्रश्न विचारायचा अधिकार आहे. आता याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा की वटसावित्रीची पूजा केल्यानंतर दोन गोष्टी होतात. पहिली गोष्ट म्हणजे नवऱ्याचं आयुष्य वाढतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जन्मोजन्मी सात जन्मी तोच पती मिळतो, अशी वटसावित्रीची प्रथा सांगते. म्हणजे माझ्यासारख्या हॉस्पिटल असलेल्या डॉक्टरला फार सोयीची गोष्ट झाली. आत पेशंटला सलाईन लावलं रे लावलं, हॉस्पिटलच्या दारात एक वडाचं झाड बांधायचं, बायकोच्या हातामध्ये सुताची गुंडी द्यायची, तिला म्हणायचं इकडं सलाईन लावलेलं आहे, तिकडं तू वडाला सात फेऱ्या बांध, कुठल्याही कारणाने का विना तुझा नवरा वाचल्याशी कर. ज्यांना तुम्ही हिंदू हृदय सम्राट म्हटलं त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय लिहिलेलं आहे? वडाचं झाड त्याच्या खाली बसलेल्या पांथस्थाला सावली देणार आणि ज्यावेळी ते वडाचं झाड जीर्ण शीर्ण होणार त्यावेळी त्याच्याच खाली बसलेल्या पांथस्थाच्या अंगावर ते कोसळून पडणार. आपल्या खाली बसलेल्या पांथस्थावर कोसळून पडायचं का सावली द्यायची हे ज्या वडाच्या झाडाला कळत नाही त्याची पूजा करणं ही असत्याची पूजा आहे, असं नरेंद्र दाभोलकर म्हणले नाहीत. हिंदू हृदय सम्राट पहिले स्वातंत्र्यवीर वीर विनायक दामोदर सावरकर म्हणाले. आणि आजची परिस्थिती काय आहे म्हणजे खरं सांगतो, कोल्हापूरला वडाच्या झाडाला वटसावित्रीच्या दिवशी बायका फेऱ्या घालत होत्या, पूजा करत होत्या. जीप भरधाव आली, फेऱ्या घालणाऱ्या एका बाईच्या असं हाताला धरलं, जीपमध्ये ओढून घेतलं, गेली. आता हे तर कल्ला झाला की अरे हे काय, म्हणजे आमच्या गावामध्ये आमच्या गावातली एक विवाहित बाई ही व्यवस्थित वडाच्या झाडाला वटसावित्रीची पूजा करते आणि दिवसा ढवळ्या तिला ओढून नेतात जीपमधनं की लगेच मोटरसायकलवाले निघाले, जीपचा पाठलाग केला, जीप काही जोरात चाललेली नव्हती, जीपला मोटरसायकली आडव्या टाकल्या, त्याला खाली ओढवलं. ते म्हणले काय तुला काय कळतंय बिळतंय की नाही? ती बाई वडाच्या झाडाला पूजा घालतीये, धार्मिक कृत्य करतीये, तू तिला खुशाल दिवसाला ओढून नेतोस.
ज्याने ओढून नेलं होतं तो म्हणला, तुम्हाला माहीत आहे का मी कोण आहे? तो म्हणले कोण आहे? म्हणला अहो मी या बाईचा नवरा आहे. मग ते म्हणले अरे भल्या माणसा, तुझी बायको जर चांगली वडाची पूजा करत होती तर तिला ओढून का नेलास? तो म्हणला तुमचं बोलायला काय जातंय, दोन वर्ष लग्न झाली, दोन महिने पण घरी राहिली नाही, मग आता सात जन्म असाच राहू काय? आपण काय करतो? म्हणजे मी एका गावी गेलो होतो आणि त्या गावी एक सुशिक्षित बाई हा अशी वडाची वटसावित्रीची पूजा करून वगैरे आली आणि मला कळत होतं की तिला ते करायचं नाही, पण घरच्या दबावाने करायला लागतंय. मग मी त्याला म्हटलं असं की काय वहिनी, पूजा बिजा व्यवस्थित केली की नाही, जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा असं मागितलं की नाही? ती मला म्हणली हो, वडाची व्यवस्थित पूजा केली आणि असं म्हटलं की जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा, पण हा त्याचा सातवा जन्म असावा. आपण कुणाला फसवतोय? आपण कशाची चिकित्सा करतोय? <coughs> म्हणजे आपल्याला कळतही नाही की आपण जी रूढी प्रथा कर्मकांड परंपरा करतो. एके ठिकाणी मी असं म्हटलं की हे सगळं जरी आपण बोलत असलो तरी मी हरितालिकेच्या बाजूने आहे बरं का, हरितालिकेचं व्रत बायकांनी करावं. लोक म्हणले बरं झालं बाबा दाभोळकर निदान एक तरी व्रत करावं बायकांनी असं म्हणले, रूढी कर्मकांड परंपरांच्या विरुद्ध बोलणारे. मी म्हटलं हरितालिकेचं व्रत तुम्हाला माहीत आहे का? काय व्रत आहे सांगा. तेही कुणाला माहीत नसतं. प्रजापिता ब्रह्माची मुलगी पार्वती जन्माला आली, सुंदर होती, उपवर झाली, तिला मुलगं बघणं चालू झालं, पण तिचं असं मत होतं की मी लग्न करणार तर शंकराशीच, आणि शंकर बसलेला होता कैलासावर, तो लग्न करायला अजिबात तयार नव्हता. त्यामुळे पार्वतीने अग्निकुंड पेटवलं आणि स्वतः जीव दिला. पुन्हा दुसऱ्या वेळेला ती प्रजापिता ब्रह्माच्या पोटी जन्माला आली आणि प्रजापिता ब्रह्माच्या पोटी जन्माला आल्यानंतर पुन्हा सुंदर होती, उपवर झाली, लग्नाची वेळ झाली. प्रजापिता ब्रह्माला चिंता पडली की आता हिचं लग्न कोणाशी करायचं. त्रिखंडात फिरणारा नारद त्यावेळी आला. नारदाला त्यांनी विचारलं, आता नारद हा प्रख्यात कळलाव्या म्हणून प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे नारद असं म्हणाला की बा ब्रह्मदेवा, तुझ्या सुंदर असलेल्या मुलीला पार्वतीला सगळ्या त्रिखंडामध्ये एकच नवरा चांगला आहे, तो म्हणजे शेषशाही विष्णू भगवान. त्याप्रमाणे ब्रह्माने पार्वतीचं लग्न विष्णूशी करायचं ठरवलं. हे कळल्यानंतर मैत्रिणीला घेऊन निघून गेली.
पार्वती, आणि ती जंगलामध्ये गेली, तिने वाळूचं शिवलिंग तयार केलं, तिने शिवाची उपासना सुरू केली. आणि त्यावेळी मोबाईल नसताना देखील कैलासावर करंट गेला की आता असं असं चालू झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे शंकर आला आणि मग शंकराचं आणि पार्वतीचं लग्न झालं. हे हरतालिकेचं व्रत. म्हणजे हरित म्हणजे वन आणि आली या शब्दाचा अर्थ आहे सखी. सखीला घेऊन वनात जाऊन केलेलं व्रत, त्याचं नाव हरितालिका. मग हे व्रत करायला पाहिजे की नाही? करायला पाहिजे असं दाभोलकर म्हणले. कारण हे व्रत काय सांगतं? काय सांगतं की ज्याच्याशी आपल्याला लग्न करायचंय त्याच्याशी जर लग्न करायला नको असं जर वडील म्हणाले तर स्वतःच्या मैत्रिणीला घेऊन घरातनं पळून जाऊन त्याच्याशी लग्न करावं. तसंच पार्वतीने केलं. म्हणजे आपण काय करतो, आपण जी रूढी कर्मकांड परंपरा पाळतो त्याचा आपण अर्थ लावून घेतो का घेत नाही? त्याच्यामुळे आपलं जे शोषण होतं त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे याच्याबद्दल आपण कधीही विचार करत नाही. किंबहुना विचार न करणं हीच गोष्ट आपल्याला योग्य वाटते आणि म्हणून आपल्याला या सगळ्याचा विचार करायला लागतो की ही जी सगळी रूढी कर्मकांड परंपरा आहेत याच्यामुळे माणसाची जी बुद्धी आहे ही माणसाची बुद्धी सतेज होती का सतेज होत नाही. म्हणजे लक्षात घ्या, ज्याला कोणाला जी रूढी कर्मकांड परंपरा चालवायची ती चालवण्याची या देशाच्या घटनेमध्ये त्याला पूर्ण अनुमती आहे. त्याच्यामुळे त्याच्या विरोधामध्ये कुणालाही ऑब्जेक्शन घेण्याचं कारण नाही. पण मुद्दा असा आहे की निदान तुम्ही त्याचा कालोचित विचार तरी करणार की नाही, बरोबर आहे ना? म्हणजे आपण ज्या वेळेला एक साधी गोष्ट लक्षात घ्या की विवाहाच्या वेळेला आपण अक्षदा टाकतो. कशाकरता अक्षदा टाकतो? की भटजी मंत्र म्हणत असताना वधूवरांच्या डोक्यावर जर त्या अक्षदा पडल्या तर त्यांचा संसार सुखाचा व्हावा अशा आपल्या शुभेच्छा अक्षदांच्या रूपाने वधूवरांच्या पर्यंत पोचतात. तुम्ही मला खरं सांगा, आठवून सांगा, लग्नाच्या वेळेला तुम्ही टाकलेल्या अक्षदा किती वेळेला वधूवरांच्या पर्यंत गेल्या आणि किती वेळेला समोरच्या माणसाच्या डोक्यावरच गेल्या?
आणि सगळेजण असे हलवत हलवत केस. एका लग्नामध्ये किमान दहा ते पंधरा किलो तांदळाच्या अक्षदा होतात. महाराष्ट्रामध्ये तीन लाख लग्न अधिकृत आकडेवारीप्रमाणे होतात. तीन लाख गुणिले पंधरा म्हणजे पंचेचाळीस लाख किलो तांदूळ. आणि तो पुन्हा रंगवलेला बरं का, पुन्हा वापरता येत नाही, गोळा केला तरी वापरता येत नाही. तो आपण वधूवरांच्या डोक्यावर टाकून वाया घालवतो. याच्या संदर्भामध्ये आपण काल सुसंगत विचार करणार का करणार नाही? तो विचार आपण करावा हे खरं म्हटलं तर या सगळ्याचं प्रयोजन आहे.